हाय, नमस्ते, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आज बऱ्याच दिवसांनी छान असा ब्लॉग बनवलेला आहे, कारण आज आमच्या विरूचे छान असे बोरन्हाण आहे आणि आशूचे सुद्धा हळदी कुंकू आहे. इकडे मस्तपैकी तयारी झालेली आहे बघा. आता आम्ही जेवायला बसणार आहोत. आमचा वीरू बघा इकडे बिल्डिंग बनवतोय. हे वीरू, वीरूचे मामा बघा कसे त्यांना जास्त भूक लागली आहे सध्या, काय करून काय नाही कळत नाहीये. इकडे मामी जेवण वाढण्यामध्ये मग्न आहे. जेवण झाल्यास आम्ही मस्तपैकी डेकोरेशन करणार आहोत. इकडे बघा वीरूची बिल्डिंग बनत आहे. इकडे आजी बसलेली आहे. वीरूची पणजी म्हणजेच माझी आजी आहे. हे बघा वीरू बघा कसं बिल्डिंग बनवतोय. तर मस्तपैकी मी साडी वगैरे घालून छान अशी रेडी झालेली आहे आणि मस्तपैकी इकडे आमचं सुद्धा काम चालू आहे. आता जेवण झाल्यावर मस्तपैकी मी मस्तपैकी डेकोरेशन करणार आहोत आम्ही. तर मस्तपैकी डेकोरेशनचा ब्लॉग तसेच बोरणांचा हळदी कुंकूचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला भेटूयात आपण जेवण झाल्यानंतर. मस्तपैकी आशू मेकअप सुद्धा करणार आहे, बघूयात आपण.
तर इथे बघू शकता मी सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. विरांशचे बोरन्हाण आहे, तसेच हळदी कुंकू सुद्धा आशूचा आहे. त्याच्यामुळे मस्तपैकी दोघांसाठी स्पेशल मी रांगोळी काढलेली आहे. वीरा रांगोळी मोडतो म्हणून त्याला मध्ये घरात बसवलेलं आणि बाहेरून कडी लावून बाहेर रांगोळी काढत बसले होते, नाहीतर त्याने रांगोळीच काढून नसती दिली. तर अशा पद्धतीने सुंदर अशी छोटीशी आणि साधी सिंपल अशी मस्तपैकी रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळी काढल्यावर एक घरामध्ये छानच वातावरण असतं आणि घरात अगदी एकदम सुंदर दिसतं. तसेच आज सवासणींना जेवायला बोलवलं होतं. तर बघू शकता आशूने मस्तपैकी त्यांच्यासाठी छान अशी सुंदर अशी सजावट केलेली आहे. छान अशी पाटाभोवती रांगोळी काढलेली आहे, समई लावलेली आहे, मस्तपैकी छान छान जेवणाचा बेत बनवलेला आहे, पुरणपोळी, आमटी वगैरे छान असं. तर अशा पद्धतीने सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर खरंच अगदी आजचा दिवस जो आहे तो मस्तपैकी जाणार आहे. खूप मज्जा मस्ती आम्ही धम्मलसुद्धा करणार आहोत.
कोणता ग? कर सुरुवात तू, मी तोपर्यंत आलेच.
मेहंदी घेऊन तिथे उभा.
लाईटीचं बटन कोणतं आहे?
जा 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 तिकडे जा. मामाकडे उभा टाक.
पदर घे.
सगळ्यांची काढून झाली मेहंदी.
हो बाई, लय झाली, लय झाली.
बशा.
नाही, काय करावं आता?
सध्या ते ते चार चार वेळा त्या वाटीतल्या तांदळानं वाटी भर. वाटी ठेवते ताटात उचलून. हम्म.
करा अजून एक. ते नाही देणार आता.
सरक पिल्लू, पिल्लू सरक. आली बाळा इकडे. मम्मा जवळ जा, फोटो येते तुझा. मम्मा जवळ जा,
इकडे.
मम्मा जवळ जा बाळा, मम्मा जवळ जा.
नो, मी चालले.
धिंगाणा उठवते कशाचं लेकरू.
आई, रांगोळी कुठे आता सगळं घेऊन जायचं.
हा, ताट सगळं घेऊन जायला काय झालं? स्पेशल पिशवी आणल्या आता.
ते पण मागून घेतलं दोन पिशव्या एक्स्ट्रा.
आम्हाला वाटलं हे घेऊन जायचं
हो, बोलू दे.
त्या अक्षता.
तेव्हा का पाय पडा, लाईन लावली आहे तेव्हा अशी पाय पडायले ते बघ.
त्याला.
त्याला सगळं करायचं असतं, सगळं करायचं असतं त्याला.
झालं ना?
पाय नाही पडत आहे,
पाय पड की आईच्या, आईच्या पड, आईच्या, आईचा नमस्कार कर.
इथे इथे ये.
आशून केली की, आशून केली.
नाही पडत आहे पिलू.
हा कर, नमस्कार कर. आशू तू पण कर, त्यानं करते मग कर.
दीदीचं
तेव तेव ते बघ, ते बघ पाया पडाले ते बघ.
जय जय करा, जय जय करा.
हा चला, आमचा पण पिल्लूचा नंबर आहे बघा.
कुणी बघितलं की करतंय तसं.
हे बघ.
मग पूर्ण साष्टांग नमस्कार.
हा मम्मीच्या.
मम्माच्या माझी वाट.
हा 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 जा ते आगून.
मान इकडे बघ.
मा माझं लेकरू किती हुशार आहे ग.
मम्माच्या, मम्माच्या.
मम्माच्या पण. हा.
अरे बापरे.
त्यानंतर बघू शकता आमचं जेवण वगैरे झालं आणि मस्तपैकी आम्ही डेकोरेशन करायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने बघू शकता विरूच्या बोरणांचं आधी डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी. इकडे मी मस्त रात्री आम्ही 2 वाजेपर्यंत बसून ट्रेन, सोफा सेट वगैरे ते चेअर वगैरे बनवत बसलो होतो. तर अशा पद्धतीने मस्तपैकी बघा सुंदर अशी सजावट झालेली आहे. छान छान वीरूसाठी खाऊ वगैरे मस्तपैकी छान असं डेकोरेशन करून ठेवलेलं आहे. वीरूला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या सगळ्या इथे मांडलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही पडदे वगैरे लावून छान असे ते पतंग लावून छान अशी सुंदर अशी सजावट केलेली आहे.
मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे इथे बोरणांचं आणि हळदी कुंकूचं आहे बघा. काढले काढले. इकडे सगळेजण मस्तपैकी नटून थटून बसलेले आहेत.
हा पी.
इकडे वीरू आमचं पाणी पितोय.
आई आमची लादी.
आई आमची इथं साफसफाई करते, बायका येतात हळदी कुंकाला म्हणून.
ते खालचे घेतले.
काय वीरू न घेऊन गेले आता. चॉकलेट देणार आहे.
हे बघ, इकडे बघ.
काढ.
आई बघ काय करते, आई जय बाप्पा करते.
चॉकलेट द्यायला हे बघ, टीका लावायला.
जय बाप्पा, टिका लावायला, टिका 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 लावून घे. तिकडे बघ, तिकडे बघ, टिका लाव, थांब.
हे बघ, हे बघ, हे बघ. नाही.
ते काढायचे.
काढा दीदी नका.
टिकी लावून घे, थांब.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
त्या आईकडे बघ.
तू गुड बॉय आहेस ना? गुड बॉय आहेस ना? हे बघ, हे बघ, हे बघ.
आई चॉकलेट द्यायला आता.
काय चॉकलेट घे, चॉकलेट. हा, हे बघ, घे.
अरे बापले, आईला नमस्कार कर, नमस्कार कर. आईच्या जय बाप्पा कर, जय बाप्पा कर आईला.
झालं?
झालं. हा, आता घे.
एवढी चॉकलेट तुला खाय.
इकडे बघ माझ्या. अच्छा, इकडे बघ.
इकडे बघ, बघ, बघ.
तुम्ही त्याला मांडीवर घेऊन बसा ना दीदी.
मी ओवाळाले, मी ओवाळाले.
मी मांडीवर बसतो, माझ्या मांडीवर बसतो.
इकडे बघ, असं टाकायचं.
हा, ते काढू नको, थांब थांब, तुटतंय. तू काहीतरी छान ठेवत जा रे.
फ्रेंड आहे ना तुझा?
आद्विकाला एक एक द्यायचं काय प्रत्येकाला?
फ्रेंड आहे ना?
आद्विकाला बोलावलं नाही ना, मी घेऊन येते आद्विकाला.
नाही, असं काय नाही.
तुला आद्विका पाहिजे?
मग तुझा फ्रेंड आहे ना, मोठा कॅडबरी देणार मग काकी तुला.
हा,
इकडे बघ, इकडे बघ आदू, हे बघ आद्विका आली.
काकी फेवरेट आहे त्याची.
आद्विकाबरोबर खेळायला जायचं ना. हा.
केलीस का चालू व्हिडिओ?
इकडे बघ माझ्याकडे,
मामीकडे बघ,
नीट बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघ मीरा.
इकडे बघ बाळा.
इकडे बघ, असं बघ.
आशू तुझी आहे ना? मग बघ इकडे माझ्याकडे. तिकडे आहे का आशू? आशू कुठे? इकडे. तुला चॉकलेट देऊ? घे मग, मला दे चॉकलेट. हा, बाय.
<laughs>
वा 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 वा.
आता एक शेवट हा, वीरू इकडे बघा. आता मम्मी लावते हो.
हिरूला जय मल्हारच केलाय होय. मम्मीकडे बघ बाळा, मम्मीकडे बघ.
हम्म, लय छान आहे तो.
इकडे बघ, ताट जय बाप्पा करू का मी तुला? इकडे बघ.
बघा घ्या. हा.
हा, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
हा, मम्मीकडे बघा, मम्मीकडे, मम्मीकडे बघा.
इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे.
तू काढ तुझ्याकडे बघायला.
ए टिनू, हो असं.
तुम्ही काय पण करा, मला काय घेणं देणंच नाही.
नाही का चॉकलेट तुला? चॉकलेट मला चॉकलेट. Thank you.
हम्म.
ए वीरू, हा वाण देताना नाव घ्यायला लावायचं अश्विनी.
घ्या ना माझा. तुम्ही घ्या. आता घ्या तुम्ही नाव.
त्या हातात पकडून ठेवायला पाहिजे.
बोला आता.
सोन्याचं मंगळसूत्र हिरे मोती जोडले, गोकुळरावांसाठी आईबाप सोडले.
छान छान.
आता तू आता हे घे माझ्याकडनं तू घे. आता तू, मला तर नावच नाही माहिती करत, तुझंच माहिती फक्त.
आता बोल की काहीतरी.
त्यासाठी कारीगर होते कुशल. सुहास रेड्डींचं नाव घेते हळदी कुंकासाठी स्पेशल.
छान छान.
पण तुम्हाला यायला पाहिजे, एक्सपिरियन्स आहे तुम्हाला.
तुम्ही घ्या तो घेते मग.
आता घे मग.
आमचं सकाळीच झाला प्रोग्राम.
नाही नाही,
आम्ही नव्हतो प्रोग्रामाला.
त्यांना पण कळू दे. घे घे.
वीर, तुझं नाव सांग.
कुणीतरी सांगा की ग उगाना मग उगाना सांगा.
शंकराच्या पिंडीला काय हार घालते बा,
बेल.
बेल खाते वाकून
बेल वाकून घालते असं काहीतरी.
नाहीतर भाजी.
हार नाही.
नाही, ते पुरुषांसाठी.
माझ्या राशी प्रदीपरावांचं नाव घेते हळदी दिवशी.
छान.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, आईसाठी टाळ्या वाजवा.
आता इकडे घे आता त्यांचं परत.
त्यांनीच वाजवलं सगळं. आज उचका लागायला नको. बोलेल.
हिरवा चुडा, काळे मणी, लाल कुंकू, सौभाग्याचे खून, नितीन रेड्डींचं नाव घेते भंडाऱ्यांची सून.
काहीतरी होत.
सासर
सासर माहेर दोन्ही माझं हौशी, नितीनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
इथे बसायचं.
इकडे बसायचं.
वीरू.
अरे नाही.
फोटो काढूया.
दीदी मानसी दीदी.
हा.
दीदी गेली.
मी टाकून येते, तू सगळ्यांचं कर.
हा, ती येतात तोपर्यंत एकेकाने करा की, एका एकाने करायचं.
हे टाकायचे बस मागे सर.
ते टोपलं मागे घे. नाही, टोपलं मागे घे, टोपलं मागे घे, टोपलं मागे घे. त्यांना हे करू दे.
पिलू, टाळी वाजव.
टाळे वाजव पिल्लू.
तेवढंच काम आनंदाने करतो.
सगळ्यांनी टाका.
हे पण घ्या.
हे म्हणतो बा, तो स्वतःच टाकतोय ते बघ. काय करे नाही याचा.
जाऊ दे.
बहुत अच्छे.
याच्यातलं घ्या, हे बघा, हे भरले हे.
इकडचं पण घ्या हा, इकडे पण आहेत.
हा, घ्या.
हे घ्या.
नाही, पहिले वाटाणे का आता तुम्ही?
वाटाणे नाही कोणी घेणार, वाटाणे आपल्याला
तो स्वतःच टाकतोय पिला.
ए वीर.
पकड ना, पकड ना.
जड तुम्ही.
ना ले रही तू बस.
झालं काय हो?
ते घेऊ ना, इथे ठेव ना.
जा.
नाही टाकायची, तो स्वतः टाकून घेतोय.
मी सुद्धा नाही काय करायचं, सगळं ते तोच करणार.
आणि तुझ्या हातात दे. हा, हा.
त्याचं काय चालू आहे? वीर, इकडे बघ बाळा.
तू दीदीच्या टाक पिलू. पिलू, तू दीदीच्या टाक.
अरे, पाटचं बिस्किट.
जा अश्विनी. हळू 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 हळू.
ए, बाकी बटवारा करेंगे, हाँ?
आता माझा नंबर हा.
सगळे तुम्हीच घेता.
गेले बस.
मम्मा यायले, थांब, मम्मा यायले.
ए वीरू.
हा, घ्या, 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 घ्या.
वीरू, नको ना असं करू.
वीरू, थांब, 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 थांब.
किरण, थोडंसं ठेवू, हे लेकरं कोणी आले तर द्याल.
एक बार मेरे को ले ले. हाँ, ले. ये संतरा के टॉफी.
पिल्लू, असं नाही करायचं, लागेल ताईला.
पण त्या काय तिघींची एकत्र केलं वाटतं.
नंतर डिस्ट्रीब्युशन होईल खाली गेल्यावर.
ए बस झालं, बस झालं, ए बापरे.
तर अशा पद्धतीने आमच्या विरूचे छान असे बोरन्हाण झालेले आहे. बघा विरूने किती मस्ती मज्जा धमाल केलेली आहे. विरूला तर खूपच आवडलं आहे. तर आजचा व्हिडिओ अशा पद्धतीने छान असा मस्तपैकी झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला छान असे पाहायला मिळतील.
त्यातच लई आहे.
तसेच बेल आयकॉनवरती हिट करा, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल.
तो तिच्या मागेच येईल आता द्यायला.
तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.